यशोधन कम्प्युटर म्हणजे आपल्या भागातील एम एस सी I टीचे अधिकृत प्रशिक्षण व परीक्षा केंद्र. आमची वैशिष्ट्ये: प्रशस्त computer lab, latest computer, WiFi सुविधा, मालक हेच प्रशिक्षक, महिलांसाठी वेगळी बॅच व स्वतंत्र महिला प्रशिक्षक. आमच्याकडे नवीन व जुने कम्प्युटर, लॅपटॉप सर्वात स्वस्त दरात मिळतील. आमचा पत्ता राजेश कॉम्प्लेक्स, एस टी स्टँडच्या पाठीमागील इमारत, विटा. नमस्कार, आपण पाहत आहात कृष्णा काळचा Geo Marathi News. विटा परिसरातून महत्त्वाची बातमी समोर येते, पाहुयात सविस्तर. विटा आगारातील चालक व वाहकांच्या मस्तवालपणाला वैतागून कार्वे येथील ग्रामस्थ रस्त्यावर उतरलेत. विद्यार्थ्यांना एस टी बस थांबवण्याच्या कारणावरून कार्वे येथे जोरदार राडा झालाय. संतप्त ग्रामस्थांनी एस टी बस अडवून सुमारे तासभर प्रशासनाला चांगलेच धारेवर धरलंय. यावेळी संतप्त ग्रामस्थांनी पोलिसात जोरदार खडाजंगी झाली आहे. विटा आगारातील चालक आणि वाहक दंडेलशाही करत असल्याचा आरोप विद्यार्थ्यांसह पालकांनी केलाय. सुमारे एक तासांच्या प्रयत्नानंतर परिस्थिती नियंत्रणात आणण्यात पोलीस निरीक्षक रवींद्र पिसाळ यांना यश आलंय. गेल्या काही दिवसांपासून कार्वे येथील पासधारक विद्यार्थ्यांना विटा सांगली लोकल बसमध्ये चढू दिले जात नाही. या बसमध्ये बसणाऱ्या विद्यार्थ्यांना हकलून लावण्यात येत आहे. सांगली बसमध्ये न बसता पासधारक विद्यार्थ्यांनी विटा बामणी बसमधून प्रवास करावा अशी सक्ती काही चालक व वाहक करत होते. आज बुधवारी अशाच प्रकारे विद्यार्थ्यांना बसमधून हाकलून अपमानास्पद वागणूक देण्यात आली. या घटनेची माहिती विद्यार्थ्यांनी पालकांना दिली. यावेळी संतप्त पालकांसह शेकडो ग्रामस्थांनी रात्री नऊ वाजच्या सुमारास कार्वे बस थांब्यासमोर संबंधित बस अडवून जोरदार राडा घातला. सुमारे तासभर बस रोखून धरल्याची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक रवींद्र पिसाळ यांच्यासह पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. यावेळी ग्रामस्थांनी पोलिसांमध्ये जोरदार खडाजंगी झाली.
पाच तोंड फेकते ती, शिव्या देते ती चढताना. कारवेवाल्यांनी चढायचं नाही म्हणते ती.
पाच कशा तोंड फेकते ते?
आता कारवे चढायचं नाही, कारवेवाल्यांनी चढायचं नाही म्हणलं, आता शिव्या देऊन पासच तोंड फेकते ती.
कंडक्टर घाण शिव्या देते ती. पोरासनी वाटेल तसं, तुझ्या आईचं लग्न आहे का, तुझ्या बापाचं बारसं आहे का, असलं पोरासनी बोलते दोय घाण.
पोरं एका काय तर करते, पण उद्या पाऊस पाणी लागल्यावर गाडी अशी काय थांबल्या मुलीने काय करायचं?
रोज आम्ही साडेचार वाजता एस टी स्टँडवर येतो, तेव्हा पाचची एस टी लागल्यावर आम्ही पाचची एस टी लागल्यावर आम्ही चढताना कंडक्टर दमदाटी देऊन आम्हाला बोलतो की कारवेवाल्यांनी चढायचं नाही. जेव्हा आम्ही चढायला लागलो ना ऐकतात तरी तो आम्हाला शिव्या देतो, तुमच्या आया आया बहिणी संकट आम्ही लग्न केलं या तो असं सगळं शिव्या देतो. शिव्या दिल्यावर आम्ही काय करायचं, मग डेपो तक्रार करायला गेलो की डेपोवाले काय करत नाहीत, नुसते बोलतात की बामणी एस टी आहे. बामणी एस टी सदी बामणी एस टी बारकी लावतात, बामणी सदी बामणीवाले सदी अर्धे निम्मे खाली राहतात. बामणीवाले म्हणतात की कारवेवाल्यांनी चढायचं नाही, कारवेवाल्यांनी सांगलीतच चढायचं का. आणि परत ना बामणी नंतर सहाला एस टी आहे, सहाची एस टीचं टायमिंग नाही, सहाला घेतच, सहाची एस टी लागतच नाही कधी कधी, साडेसहा वाजता एस टी आहे.
आ, साडेचारला आम्ही द- दररोज अ, शाळेतून येतो, तेव्हा पाचच्या बसमध्ये आलो, तेव्हा अ, चढायला लागलो तर ड्रायव्हर कंडक्टरने आतच घेतलं नाही. नंतर ड्रायव्हर आला खाली आणि बोलला की आ, तुम्ही आ, तुम्ही एस टी चढायचं नाही आणि अ, हात मोडीन, पाय मोडून हातात देईन, तोंड फोडीन, बुक्की एका हे करीन असं सांगत होता. दमदाटी करून आम्हाला म्हटलं इथनं एस टी चढा नाही, कोणाला बोलवा त्यांना बोलवा, काय करायचं क- आणि फोन लावायला लागले इकडे कारव्याला म्हणतोय की कलेक्टरला बोलवाय, फोन लावताय काय, असं करा. मग असं दमदाटी करून एस टीत घेतलं नाही, नंतर एस टी आली. आमचं नुकसान होतंय, पेपर असतील, काय करायचं.
एकूणच लोकल बसमधून प्रवास करणाऱ्या पासधारक विद्यार्थ्यांची कुचंबणा करून अपशब्द वापरणाऱ्या वाहक व चालकांवर कारवाई करावी अशी मागणी होत आहे. अचूक आणि वेगवान बातम्यांसाठी पाहत रहा फक्त कृष्णा काठचे Geo Marathi News.